उद्या बिनजोडचं मैदान होते आपल्या सातारा भागामध्ये, खटाव तालुक्यामध्ये, खटावमध्ये करवडी फाटीमध्ये. आणि बिनजोडचं मैदान म्हटलं की तुम्हाला माहितीच आहे, एक चुरशीचे सामने असतात, एक दोनच बैलगाडी असतात शेजार शेजारी, चार बैलामध्ये लढत होती आणि जो बैल जिंकतो तो जिंकला जातो, त्याला इनाम हा भेटला जातो. आणि नक्कीच हे आगळं वेगळं मैदान बिनजोडचं आणि नक्कीच ते मैदान जे आहे ते करवडी बुरकवडी फाटी या ठिकाणी होते आणि बुरकवडी फाटीमध्ये ते मैदान होते खटावचं. महेश दादा शिंदे यांच्या वाढदिवसानिमित्त ते मैदान भरवलं जाते आणि ते मैदान अखिल भारतीय बैलगाडा शर्यतीचं जे आपले नियम आहेत त्या नियमांच्या आधारे होते. पुणे ठाणे जिल्हा, पालघरचा जिल्हा, त्यांचे जे नियम आहेत त्यांच्या नियमानुसार हे मैदान होते. आणि ते जे मुंबईचे अध्यक्ष आहेत संदीप भाई आणि आपल्या बैलगाडा क्षेत्रातले जे तीन फेऱ्याचे जे अध्यक्ष आहेत ते नितीन आबा शेवाळे यांच्या अध्यक्षतेखाली त्यांनी नियमामध्ये ते मैदान होते. आणि नक्कीच ते मैदान जे आहे ते बिनजोडचं मैदान होते आणि ते मैदान उद्या सकाळी चालू होणार आहे. एक साडे नऊ दहाच्या पुढे चालू होतील. जेवढ्या लवकर नोंदणी कराल तेवढ्या लवकर शर्यती चालू होतील आणि पी थ्री लाईव्ह याच्यावरती ते तुम्हाला मैदान लाईव्ह दिसेल. आणि ज्यांची कोणी बॅनेलवर शर्यती जमलेल्या आहेत त्यांनी लवकरात लवकर यावं. आणि पल्ला किती लांब असेल त्या मैदानाचा पल्ला पल्ला जो आहे तो एक हजार फूट एवढ्या लांब आहे तो पल्ला. नक्कीच आगळं वेगळं मैदान भरतंय, नक्कीच बिनजोडचं मैदान आहे, नक्कीच या, आनंद घ्या. आणि नक्कीच हे मैदान कसं असतं, नक्की हे मैदान जे आहे ते मुंबईचं आहे. मुंबईचं जे नियम असतात बिनजोडला तेच बिनजोडचे नियम या मैदानामध्ये ठेवलेले आहेत. आणि गाडी गाड्या खालनं सुटतात कशा नक्की हे सगळ्यांना माहीत नाही. नक्की सांगतो, आपल्याकडे कसं असतं तीन फेऱ्या मैदा मैदानात झेंडा टाकला जातो, परंतु तिथं झेंडा वगैरे नाही काय टाकला जात. तिथं दोन्ही फाटीच्या मध्ये एक पंच उभा असतो तोंडाला आणि तो हाताचा इशारा करतो आणि त्या हाताच्या इशाऱ्यामधून गाड्या सुटल्या जातात. नक्कीच एक चांगलं आणि मानाचं मैदान म्हणा तुम्ही. बिनजोडचे मैदान खूप चांगले असतात आणि त्या मैदान मैदानामध्ये समान गाड्या सुटल्यानंतरनं आणि आपल्यात कसं आहे, बैल जर फाटीत गाडीत घुस घुसला, कोणत्या फाटीमध्ये घुसला बैल तर निकाल नसतो, परंतु हा निकाल वेगळा असतो. ज्यावेळेस तुम्ही फाटीमध्ये दुसऱ्या बैलाच्या घुसता, परत न त्या घुसल्यानंतर आपल्याच फाटीत यायचं आणि परत न तोंडाला ज्यावेळेस निकाल घेतो मग त्यावेळेस आपण जिंकलो जातो. नक्कीच हा आगळं वेगळं मैदान, खूप खूप म्हणजे खूप भारी मैदान. आणि शेपूट चावला की या गाडीला निकाल नसतो बरं का, आणि ती गाडी बॅन केली जाते, मग गाडी जिंकली का असं ना. आणि शर्यत ही तुम्ही कोणासोबत पण खेळू शकता, अगदी आदत तर आदत, मोठा तर मोठा बैल. ही शर्यतीत काही नियम अटी म्हणजे अशाच, बैल असालाच पाहिजे तसलाच पाहिजे तसं काय नसतं. कोणताही बैल घ्या, दो दोन बैल पळणार इकडं दोन बैल इकडं, सगळ्यांना माहिती आहे. तुम्ही व्हिडिओ बघा जरा बिनजोडच्या, म्हणजे कळेल तुम्हाला मी सांगण्यापेक्षा. मैदानावरती पळायला काहीच अडचण नाहीये. पल्ला किती लांब आहे, पल्ला खूप लांब आहे बरं का. आता सगळ्यांच्या बैलांचा कस बिनजोड म्हटलं की कस हा लागतोच. एक हजार फुटाचा पल्ला जो आहे तो मैदाना मैदानाचा आहे आणि बैल लांब लांबून आलेत. मुंबईवरून बैल त्या मैदानात आता येऊन थांबलेत. छत्रपती संभाजीनगरमधून बैल आलेत, नाशिकमधून बैल आलेले आहेत. बघा खूप ठिकाणाहून रत्नागिरी मु रत्नागिरीतलं परत ना तुम्हाला सांगतो कोल्हापूर, बेळगाव या साईडून बिनजोडसाठी मैदानासाठी आलेत बरं का. कारण तिकडे जरा जास्त बिनजोड आणि सेकंदाचा खेळ असतो, त्याच्यामुळे बघूया काय होते. आणि काय अफवा वगैरे असतील त्याला तुम्ही बळी पडू नका. मैदान हे रितसर होणार आहे आणि चांगलं मैदान होणार आहे. आणि जर आणि त्या मैदानामध्ये पंच असतील म्हणजे जे आपले पुकारणारे असतील समालोचक सुनील मोरे असतील, सगळ्यांना आवडते व्यक्तिमत्व आणि त्या व्यक्तीचा उद्या एक मोठा सन्मान होईल त्या मैदानात, होईलाच पाहिजे. कारण महाराष्ट्रातला जे बैलांना बाकीचे तुम्ही बघता पुण्यामध्ये मी शर्यती बघतो तेवढे समालोचक असते त्यांना बैलांची नावच माहीत नसते ती. कारण की ज्यावेळेस बैल पळतो त्यावेळेस आपण कसं गटलं, हा बाबा ह्यो बैल पळला या, चला ह्यो असा बैल आहे, त्याची नावं सांगत नाही ती. सुनील मोरे लगेच कुठला बी बैल असू द्या त्याची नावं सांगणार तर सांगणार, सगळं माहित आहे त्यांना, कारण की त्यांना त्यांचं आयुष्य गेलं त्या बैलगाड्या शर्यतीमध्ये. आणि नक्कीच हे मैदान जे आहे आता सगळ्यांना पड प्रश्न पडला असेल की हे मैदान होतंय नक्की कसं असतं, किती रुपयावर असतं, नक्की सांगतो. ही शर्यत जी आहे ती गोंड्यावरती ठरवली जाते. आता मुंबईच्या भाषेत गोंडा म्हणजे एक गोंडा म्हणजे पन्नास हजाराचा बरं का मुंबईमधल्या शर्यतीचा. परंतु आता इकडे कसा गोंडा आहे, किती रकमेवरतून ठरतोय, पाच हजारवरून ठरतोय, दहा हजारावरनं ठरतोय का नक्की कशावरनं ठरतोय आता बघूया. आणि इथं कसं असतं, जो जास्त मोठी शर्यत खेळली जाते, जो समजा चार लाखाची खेळली, पाच लाखाची खेळली, दहा लाखाची खेळली, एवढी मोठी जर शर्यत कोण जर खेळणार असेल तर त्या मैदानात त्या मैदानाकडून एक मानचिन्ह दिलं जातं, त्यांचा सत्कार केला जातो. आणि जो जास्त बैल चालवतो, जास्त बैलगाड्या चालवतो ड्रायव्हर, त्याला पण सुद्धा सन्मान हा दिला जातो नक्कीच. आणि परमिशन हे काढलेलं आहे, नक्कीच रितसर मैदान होणार आहे. आणि लवकरात लवकर त्या मैदानामध्ये या आणि आनंद घ्या त्या बिनजोडच्या शर्यतीचा. सगळ्यांनाच उत्सुकता लागली उद्याच्या मैदानात. उद्या बिनजोडचं मैदान होते आणि सगळी टॉपची बैल जी बिनजोड खेळणारी आहेत मुंबईची ती त्या मैदानामध्ये येणार आहेत. आणि बकासूर येणार आहे का नाही, बकासूरबद्दल मी काहीच बोलत नाही, बोललो तर माणसांना राग येतो. काही बकासूरच्या विरोधात बोलणारे आहेत नासके, त्यांना पण सांगतोय मी की बकासूरवर टीका करू नका, तो उत्तर देतो. आणि मी कसं कोणाच्या मनाच्या भावना वगैरे दुखवल्या तर नाहीत, जी बकासूरला विरोध करतात ना त्यांच्यासाठी आहे हा खास व्हिडिओ. म्हणजे शेवटला जे बोललो मी नासके ते नासकेच, जे काय कोणाला म्हणायचे त्यांनी म्हणा, कारण आपण बकासूरचा फॅन आहे, कुठल्या बैलाला नावं ठेवत नाही आणि कोणाची तुलना कोणाशी कंपेअर पण करत नाहीये. नक्कीच व्हिडिओ जर आवडला तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.